मलाच भुका काय मी जर रे घराचा मालक आहे.
माझ्यासाठी?
अरे पण काय आहे तुझ्यासाठी म्हणजे काय आहे?
गिफ्ट आहे.
होय कास तुला तर. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी मी आता चहा बनवाले, कारण पूनम गेले माहेरी, तिच्या बहिणीचा आता बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे, त्यामुळे तिकडे ती गेलेली आहे. त्यामुळे मला एकटंच सगळं घरातलं कामं करायला लागले. चहा करतोय, त्यानंतर थोडीशी भांडी आहेत, ती भांडी पण धुवायची आहेत. आता प्रत्येकजण म्हणाल की तू सारखं भांडी का धुत असतोयस, तर भावानं इन बिन घरात आमच्या तिघंच आहेत, त्यामुळे तिला हातभार लावणं हे माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे. आणि तुम्हाला आज एक सकाळ सकाळी मॉर्निंगवाली फ्रेश मॉर्निंग होईल असेल, तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. व्ह्यू दाखवतो म्हणजे माझ्या मुलगीने एक झाड लावलेलं आहे बघा, हे मस्तपैकी त्याला फुलं आलेले आहेत. त्याला मी अजून फुलं काढली नाहीत त्याची, आता नंतर काढणार आहेत फुलं मी. ते तर हे का दाखवलं, कारण तिनं कधी लावलेलं हे मला माहीत पण नव्हतं, आणि लावल्यावर तिनं सांगितले की बाबा मी ते झाड लावले, तर मी बघितलं ते की थोडंसं चुकीच्या पद्धतीने लावलं होतं, त्यामुळे ते नीट लावलं. तर तिच्यात माझ्यात पैसे लागलेले की येलो फुल असेल की ऑरेंज फुल असेल, तर माझं मत होतं की येलो, तिचं मत होतं ऑरेंज, त्यामुळे ती विन झाल्या आणि मी पैसे हरलेलो आहे. त्यामुळे आल्यावर तिला मस्तपैकी कॅडबरी देतो, म्हणजे खुश होत्या. <laughs> तर मित्रांनो, तिला अशी झाडं लावायला खूप आवडतात आणि काय काय वेळेला ते असं होतं की झाडे आणते आणि कुंडीत लावते, पण ते मरून जातात, राहत नाहीत ते. जे कुंडीतली झाडं आहेत त्यांना व्यवस्थित आम्हाला ते काळजी घेता येत नाही, कारण आम्हाला त्यातलं नॉलेज पण नाही आहे. तुमच्यापैकी कोण असेल तर तो आम्हाला कमेंट्समधून टिप्स देऊ शकतात. सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की फुलांची झाडं खूप आवडतात तिला. मित्रांनो, काल गडबडीच्या कामात काल बँकेत जायचं राहिलं, पैसे टाकायचे राहिले. तर आता कोणी म्हणाले हे वय का काढतोय, कारण मी गडबडीत ह्यामध्ये पैसे ठेवले होते. <laughs> ही केळी आमच्या सासरहून आलेले आहेत, माझ्या सासरहून आलेले आहेत, सासऱ्याच्या बागेतील केळी आहेत, मस्त एकदम हेल्दी देसी केळी आहेत. आणि गुड सासरे बुवा, असेच ट्रक भरून पाठवत जावा. <laughs> तर मित्रांनो, आत्ता जस्टच पूनमचा फोन आला होता की परीची शाळेचे कपडे द्यायचे आहेत, म्हणजे शाळेचा ड्रेस तिला द्यायचा आहे तिचा, कारण ते तिकडच्या तिकडेच शाळेला जाते. आणि आणि असं 2-3 वेळा झाले की तिनं मला सांगितलं कपडे आणायला आणि मी कपडे आणले नाही, विसरतो मी, कारण गडबडीच्या ह्याच्यात काय लक्षात राहतो. सॉक्स कुठे? सॉक्स. येस, बाकीचा पसारा इग्नोर the पसारा. <laughs> चला, हे पण कपडे माझे आता धुवायला द्यायचे. सांग काय राहू नये म्हणजे बरं माझ्याकडून, नाहीतर परत आणि मला हेलपाटा लागतोय, बाबा हे राहिलं, बाबा ते राहिलं, बाबा ते काय तुम्हाला काय कळतच नाही बाबा. हे हां, ही जी दप्तर बघा, चेन तरी लावत नाही याला, चुकून पाल बिल गेली तर अवघड होईल. शाळेत सगळीकडं <laughs> दंगाच दंगा. एकदा चहाच घेतला नाही मी, परत गरम करायला लागणार. हे बघा, फोनवर बोलण्या नादात सगळा चहा गार झाला. हा बघा, आता मला परत गरम करायला पाहिजे चहा. तुम्ही कितीही कपातनं चहा प्या किंवा ते काय म्हणतात, ते यूज अँड थ्रोमधनं चहा प्या, अजिबात चहा पिल्यासारखं वाटत नाही जोपर्यंत फुलपात्रातून चहा पित नाही तोपर्यंत आपण, हे की नाही? माझ्यासारखं कोण कोण आहे त्यांनी कमेंट बॉक्समधून सांगा की आम्ही पण फुलपात्रामधूनच चहा पितो ते. हां, मस्तच. तर मित्रांनो, आता आवरून चाललो मी मस्तपैकी स्कूलला आणि आजचा माझा गेटअप कसा वाटतोय? गणेश, काहीतरीच उगच आपलं तुझं. चलो. कशी करशील गाडीवर? तर ही बघा माझी मुलगी परी. हे घेऊन जा तुझं तुझं डोक्याला ताप.
कशाला करून घ्यायचंय?
आहे की नाही? का सुरू होणार आहे तुला माहित नाही तर? हा, इथं माझे कपडे पण घेऊन जा धुवायची.
पप्पा, मी जाणार आहे.
व्यवस्थित. कुठे? का?
माझ्यासाठी.
अरे पण काय आहे तुझ्यासाठी म्हणजे काय आहे?
गिफ्ट घेऊन.
होय कास तुला तर?
असं.
बरं मित्रांनो, हिला कार्यक्रम आहे कोणाचा? तिच्या मामीचा. आणि गिफ्ट कोण घेणार आहे? कुणाला घेणार आहेत? हिला. चल, जा. मित्रांनो, हे आहे माझं स्कूल जिथे मी जॉब करतो तिथे. आणि आता मुलं पहिला दिवस असल्यामुळे दिवाळीनंतर मुलं खूप कमी आलेले आहेत. आणि यांचा ही बघा कशी खेळायला लागलात. <laughs> त्यामुळे त्यांना आज डान्स लेक्चर न घेता मी सरळ थेट पीईला सोडलेलं आहे त्यांना. खरं तर दिवाळीच्या सुट्टीनंतर आम्ही सुद्धा हेच करायचो की पहिला दिवस आहे, कोण जाते, हे की नाही? हा? या आम्ही मानसिकतेने कधीच आम्ही पहिल्या दिवशी कधीच स्कूलला गेलो नाही. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी असं केलं असणार आहे, है की नाही? हो हो हो. वातावरण बाहेरचं एवढं खतरनाक झाले ना, थांबा तुम्हाला दाखवतो. कडक झाले कडक. आणि ह्या इथे नेस्ट आहेत बघा, ह्या इथे घंटे चिमण्यांनी जे घरटे केले ना, तुम्हाला दाखवतो. हे मी या इथे चिमण्या रंगीबिरंगी चिमण्या येतात या इथे, मी बघत बसतो इथे, मस्तपैकी माझं मेडिटेशन होतं या इथे. तर मित्रांनो, सीन असा झाला आहे की मी सकाळी किल्ली घालून गेलो होतो आणि कुलूप घालून गेलो होतो आणि त्याची किल्ली छोटीशी होती, किचन नव्हतं त्याला, आणि ते कुठं पडले मला माहीत. आता हे कुलूप तोडावं लागणार आहे. चलो दगड बघूया आता. तर या इथं सेंटरिंगचं काम चालू होतं, तिथून मला हे हातोडी मिळाल्या. आता कुलूप तोडायचं, वाईट वाटते पण तोडावं तर लागणारच आहे.
जराच राहिले. हा रे घे. मलाच बुकार काय मी जर रे घराचा मालक आहे. साबाश, निघालो आता. पूनमच्या शिवाय खायला लागतं. तर नॉर्मली पाऊस चालू आहे बाहेर. नॉर्मली झिरमाट आहे करत पूर्ण भिजवते ते, किचकिच नको वाटते ते. आणि किल्ली पडल्यामुळं बहुतेक क्रिकेट खेळताना पडल्या स्कूलमध्ये, कुलूप तोडावं लागले. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करतोय. आणि आज क्रिकेट खेळून स्कूलमध्ये क्रिकेट खेळलोय, त्यामुळं अंग जाम दुखाले, थोडंसं कणकण आल्यासारखं वाटायला लागले. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समधून कळवायचा मला. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. Bye bye, good night.